श्री स्वामी समर्थ ऐका आदित्य राणूबाई तुमची कहाणी आठपाट नगर होत त्या नगरात एक ब्राह्मण होता तो नित्य समीरा फुलं दुर्वा आणायला नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या ब्राह्मणानं विचारलं काय गायानो कसला वसा वसता तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उतशील मातशील घेतला वसा टाकून देशील ब्राह्मण म्हणाला उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा त्या म्हणाल्या श्रावण मास येईल तेव्हा पहिल्या आदितवारी मौन्यानं म्हणजेच मुकाट्यानं उठावं सचिळ वस्त्रासहित स्नान करावं अग्रोदक पाणी प्यावं विड्याच्या पानावरती रक्तचंदनाची आदित्य राणूबाई काढावी सहा रेगांचं मंडळ करावं सहा सुतांचा तातू करावा त्याला सहा गाठी द्याव्या पानं फुलं व्हावीत पूजा करावी पानाचा विडा फुलांचा झेला दशांगाचा धूप खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा सहा मास चाळावी सहा मास पाळावी मागे रथसप्तमी संपूर्ण करावी संपूर्णाला काय करावं गुळाच्या पोळ्या बोटव्यांची खीर लोणकडं तूप मेहून जेव घालावं असेल तर चिरचोळी द्यावी नसेल तर जोडगळ सरी द्यावी ती नसेल तर दोन पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वंशाचं उद्यापन करावं असा वसा ब्राह्मणानं केला त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला भाग्य लक्ष्मी आली तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणाला बोलावणं धाडलं ब्राह्मण जातेवेळेस भिवू लागला कापू लागला तेव्हा राजाच्या राणीनं सांगितलं भिऊ नका कापू नका तुमच्या मुली आमच्या येथे द्या आमच्या मुली गरिबाच्या तुमच्या घरी कशा द्याव्या दाशी कराल बटकी कराल राणी म्हणाली दाशी करीत नाही बटकी करीत नाही राजाची राणी करू प्रधानाची राणी करू मार्गेश्वराचा महिना आला ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या एक राजाचे घरी दिली दुसरी प्रधानाची घरी दिली गेल्या पावली मुलींचा समाचार घेतला नाही बारा वर्षांनी समाचारास ब्राह्मण निघाला राजाच्या घरी गेला लेकीनं बसायला पाठ दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी का करायची आहे ती तू तु ऐक तुझी कहाणी ऐकायला मला वेळ नाही राजा पारधीला जाणार आहे त्याला जेवायला उशीर होईल तोच त्याचे मनात राग आला तेथून निघाला प्रधानाच्या घरी गेला तिनं पाहिलं आपला बाप आला म्हणून बसायला पाड दिला पाय धुवायला पाणी दिलं बाबा बाबा गुळ खा पाणी प्या गुळ खात नाही पाणी पित नाही माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू घरात गेली उतरंडीची सहा मोत्या आणली तीन आपण घेतली तीन बापाच्या हातात दिली त्याने मनोभावे कहाणी सांगितली लेकिन ती चित्त भावे ऐकली नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी निघून गेला बायकोने विचारलं मुलींचा समाचार कसा आहे जिनं कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडली दुःखानं व्यापली राजा मुलखावर निघून गेला जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्यानं नांदत आहे इकडे दरिद्री जी झाली होती तिनं आपल्या लेकाला सांगितले मावशी घनघोर नांदत आहे तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अगं अगं दाशी न तुम्ही दाशी कोणाच्या आम्ही दाशी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे कसा आला आहे तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे परसदारानं घेऊन या परसदारानं घेऊन आल्या नाव माकू घातल्या पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं कोहळा पोखरला होन मोहरा भरल्या वाटे सापला जाऊ लागला तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला हातीचा कोहळा काढून नेला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं दैवे दिलं कर्माने नेलं कर्माचं फळ पुढं उभं राहिलं मावशीनं दिलं होतं पण सर्व गेलं पुढं दुसरा आदित्यवारी दुसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला अग अग, अग न तुम्ही दाशी कोणाच्या आम्ही दाशी प्रधानाच्या प्रधानाच्या राणीला निरोप सांगा त्यांनी सांगितला मग प्रधानाच्या राणीनं त्याला घरी घेऊन नाव माकू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं काठी पोखरून होना मोहरांनी भरून दिली बाबा ठेवू नको विसरू नको जतन करून घरी घेऊन जा म्हणून सांगितलं वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला हातची काठी काढून घेतली घरी गेला झालेली गोष्ट राणीला सांगितली दैवाने दिलं ते सर्व कर्माने नेलं पुढं तिसऱ्या आदित्यवारी तिसरा मुलगा गेला तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही पहिल्यासारखंच प्रधानाचे घरी नेऊन नाऊ माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं नारळ पोखरून होन मोहरांनी भरून दिलं ठेवू नको विसरू नको म्हणून सांगितलं घरी जाताना विहिरीत उतरला तो गडबडून विहिरीत पडला घरी गेला आईनं विचारलं काय रे बाबा मावशीनं काय दिलं आई ग मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडालं चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला तळ्याच्या पाठी तळ्याच्या पाळी उभा राहिला त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन माखू घातलं पितांबर नेसायला दिलं जेऊ खाऊ घातलं त्याला दह्याची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला हातची शिदोरी घेऊन गेला घरी गेला तेव्हा आईनं विचारलं काय रे बाबा मावशीने तुला काय दिलं आई आई मावशीनं दिलं पण ते दैवानं सारं नेलं पाचव्या आदितवारी आपण उठली तळ्याच्या पाळी उभी राहिली दाशीनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं नावू घातलं माखू घातलं पाटाचं बेसायला बसायला दिलं प्रधानाची राणी आदितवाराची कहाणी करू लागली काय वसावसतेस ग तो मला सांग बहीण म्हणाली अगं अगं अग चांडाणी पापिणी बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दारिद्र्य आलं राजाच्या राणीनं विचारलं याला बहिणीच्या घरी राहिली श्रावणास आला सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली इकडे राजाला भाग्य आलं राजानं बोलावू धाडलं मावशी मावशी तुला छत्र आली चांबर आली पाईक आले पर्वर आले मला रे पापिणीला छत्र कोटली चांबर कोटली पाईक कोटले परवर कोठे बाहेर जाऊन दाराशी बघतात ते राजा बोलावू आला आहे राजा आला तशी घरी जायला निघाली एकमेकींना बहिणी बहिणीने केले वाटेनं जाऊ लागली पहिला मजले स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तो कहाणीची आठवण झाली करारे हकारे पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ माझं पोट भरलं पाहिजे असं म्हणून तो राणीकडे आला तशी सहा मोते राणीनं घेऊन तीन त्याला दिली तीन आपल्या हातात ठेवली मनोभावे कहाणी सांगितली चित्तभावे त्याने ऐकली त्याची लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली तो म्हणाला बाई बाई कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा आहे तो मला सांगा तुला रे वसा कशाला हवा उचशील मातशील घेतला वसा टाकून देशील उतत नाही मातत नाही घेतला वसा टाकीत नाही तेव्हा वसा सांगितला पुढं दुसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढला मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही काही नाही माळ्याचा मळा पिकत नाही विहिरीला पाणी लागत नाही असा एक माळी चिंतेनं बसला आहे त्याला हाक मारली आमच्या बाईची कहाणी ऐक तो आला राणीनं सहा मोते घेऊन तीन आपण घेतली तीन माळ्याला दिली राणीने कहाणी मनोभावे सांगितली चित्तभावे माळ्यानं ऐकली माळ्याचा माळा पिकू लागला विहिरीला पाणी आलं तो म्हणाला बाईबाई कहाणी ऐकल्यावर एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा असेल तो मला सांगा मग राणीने त्यालाही वसा सांगितला पुढं तिसऱ्या मजलेस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही काही नाही एक म्हातारी तिचा एक मुलगा वनात गेला होता एक डोहात बुडाला होता सर्पानं खाल्ला होता त्यामुळे चित्ताक्रांत बसली होती तिला म्हणाले आमच्या बाईची कहाणी ऐकू ती म्हणाली कहाणी ऐकून मी काय करू मी मुलांसाठी रडते आहे बरं येते मग ती राणीकडे आली राणीनं पहिल्याप्रमाणे तिला कहाणी सांगितली तिनं चित्तभावे ऐकली तिचा मुलगा वनात गेला होता तो आला डोहात बुडाला होता तो आला सर्पानं खाल्ला होता तो आला ती म्हणाली बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं तिलाही वसा सांगितला पुढं चौथ्या मजलीस गेली स्वयंपाक केला राजाला वाढलं मुलांना वाढलं आपलं पान वाढून घेतलं तेव्हा कहाणीची आठवण झाली करारे हाकारा पिटारे डांगोरा नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा उपाशी नाही काही नाही काना डोळा मासाचा गोळा हात नाही पाय नाही असा एक मनुष्य रस्त्यामध्ये होता त्याच्या अंगावर तांब्यावर पाणी ओतलं पालता होता तो उताना केला सहा मोते होती तीन मोते त्याच्या बेंबीवर ठेवली तीन मोते आपण घेतली राणीनं मनोभावे कहाणी सांगितली ती त्यानं ऐकली त्याला हातपाय आले देह दिव्य झाला तो म्हणाला कहाणी ऐकल्याचं एवढं फळ मग वसा घेतल्याचं काय फळ काय वसा तो मला सांगा मग राणीनं त्याला वसा सांगितला पाचव्या मुक्कामास घरी आला स्वयंपाक केला सूर्यनारायण जेवायला आले साती दरवाजे उघडले लोहगंगाळ पाणी तापवलं पडरस पकवान शडरस पकवानं के जेवायला केली सूर्यनारायण जे भोजनाला बसले त्यांना पहिल्या घासाला केस लागला ते म्हणाले अग अगं कोणाच्या पापिणीचा केस आहे राजाच्या राणीचा बारा वर्षे दरिद्रे आलं होतं तिनं आदितवारी वळचणी खाली बसून केस विंचरले काळं चवाळं डोईचा केस वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशीबाहेर टाकून दे राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला तसा कोणालाही होऊ नये ब्राह्मणाला त्या मोळी विक्याला आणि राजाच्या राणीला माळ्याला म्हातारीला कोणाडोळा मासाचा गोळा इतक्या सर्वांना जसे सूर्यनारायण प्रसन्न झाले तसा तुम्हा अम्मा हो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुपर